उत्सव विकासाचा एम एम आर डी एच्या सुवर्ण महोत्सवी कार्यक्रमाला उपस्थित माझे मंत्रिमंडळातील सहकारी मंगलप्रभात लोडाजी आशिष शेलारजी प्रताप सरनाईकजी आमदार राजन नाईक अतिरिक्त मुख्य सचिव असीम जी, प्रधान सचिव नवीन सोना एम एम आर डीचे विक्रम कुमारजी अश्विन मुद्गल राधा विनोद शर्मा उपस्थित सर्व अधिकारी ज्यांचा सांस्कृतिक कार्यक्रम आहे का ते आपले अशोक हांडे त्यांची सर्व टीम पण इकडे आहे आणि ज्यांचा सन्मान झाला विविध विभागाचे अधिकारी आणि एम एम आर डी परिवारातील सर्व काय म्हणू लाडक्या बहिणी आहेत लाडके भाऊ आहेत लाडके अधिकारी आहेत आणि लाडके कर्मचारी आहेत खरं म्हणजे उत्सव विकासाचा ही खरं म्हणजे संकल्पनाच एक मला वाटतं एम एम आर डी ए ची पहिल्यांदाच आपण पाहतोय म्हणजे विकासाचा उत्सव सेलिब्रेशन ऑफ डेव्हलपमेंट म्हणजे आपण एवढी कामं केली एवढी कामं केली की त्याचं रूपांतर उत्सवात झालं उत्सवात करू शकलो आणि तो उत्सव म्हणजे या महाराष्ट्रातल्या जनतेला मिळालेल्या सोयीसुविधा आहेत खऱ्या अर्थाने विकासाचा अनोखा उत्सव आज या ठिकाणी होतोय आणि म्हणून मला देखील समाधान आनंद आहे मी मुख्यमंत्री म्हणून अडीच वर्ष काम केलं त्यापूर्वी देखील नगर विकास मंत्री असताना एम एम आर एचा अध्यक्ष होतो आणि या कामाला अडीच वर्षामध्ये एवढी गती दिली आशिषजींनी सांगितलं शेलारांनी की अडीच वर्षाच्या पूर्वीचा काळ आणि त्यावेळेची परिस्थिती पण जेव्हा आपलं सरकार आपलं महायुतीचं आलं सर्वसामान्यांच्या मनातलं सरकार त्यानंतर ज्या पद्धतीने सगळे स्पीड ब्रेकर हटवले आणि वेगवान गतिमान कारभार एम एम आर डी ने केला त्याचे सर्व शिल्पकार तुम्ही सगळे आहात त्यामुळे तुम्हाला धन्यवाद तुमचं अभिनंदन पुण्याला आपण विद्येचं माहेरघर म्हणतो तसं विकासाचं माहेरघर कुठं असेल तर ते आपण अभिमानाने सांगू शकतो एम एम आर ए कुठलं विकास कार्य पन्नास वर्षाचं होऊ शकतं हे देखील एक मोठं आश्चर्य आहे आणि कौतुक आहे एम एम आर ए म्हणजे आर्थिक विकास एम ए म्हणजे वेगवान प्रवास एम ए म्हणजे मेट्रो एम एम आर डी ए म्हणजे अटल सेतू एम एम आर डी ए म्हणजे धरण एम एम आर डी ए म्हणजे स्कायवॉक आणि एम एम आर डी ए म्हणजे मुंबईकरांच्या स्वप्नांना आकार आणि एम एम आर डी ए म्हणजे महाराष्ट्राच्या विकासाचं ग्रोथ इंजिन त्यामुळे सर्वप्रथम मी पुन्हा एकदा एम एम आर डी एच्या टीमचं मनापासून अभिनंदन करतो मनापासून मी आपल्याला शुभेच्छा देतो खरं म्हणजे अडीच वर्षाच्या पूर्वीच्या काळात कोविड होता त्यावेळेस देखील एम एम आर डी एने भराबर भराबर तेव्हा मी अध्यक्ष होतोच कोविड सेंटर देखील उभे केले अगदी उभे हॉस्पिटल उभे केले आणि युद्ध पातळीवर लोकांना रुग्णांना सेवा देण्याचं कामही त्या काळामध्ये केलं आणि मी त्याही काळात पाहिलंय अधिकारी कसे धावत होते काम करत होते कोविडमध्ये तर आपण अनुभव घेतला आहे आपलं देखील परका झाला होता आणि त्यावेळेस एक भीषण परिस्थिती निर्माण झाली अनपेक्षित संकट होत आणि त्या काळात देखील कोविड सेंटर बनवण्यामध्ये देखील एम एम आर डी ए सगळ्यात पुढं होता आणि म्हणून आज विकास विचार आणि संस्कृती या तिन्ही गोष्टींचा उत्तम मिलाफ साधत एम एम आर डी ए प्रचंड मोठं काम करत आहे आज आपण चित्रफितीद्वारे पाहिलं किती किती प्रकल्प आपण पुढे नेतोय एम एम आर डी एचा सुवर्ण महोत्सव म्हणजे खऱ्या अर्थाने आधुनिक विकास योजनांच्या पायाभरणीचाच सुवर्ण महोत्सव आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही आणि म्हणून ही पन्नास वर्षाची एक अनोखी सक्सेस स्टोरी आहे यशो गाथा आहे येणाऱ्या पिढ्या या विकासाचं गीत गात त्याची फळं चाकणार आहेत आणि हे खरं श्रेय एम एम आर डी एचं असणार आहे आणि गेल्या पन्नास वर्षात बरंच काही बदललं मुंबई लगतची शहरं सुद्धा परिसरही विकासाच्या प्रवाहात आली मुंबई ठाणे रायगड अगदी पालघर या जिल्ह्यातील विकासात देखील एम एम आर डी एचा सिंहाचा मोठा वाटा आहे आणि तो यापुढेही असणार आहे त्यामुळेच माझ्यासाठी आणि एम एम आरमध्ये मा राहणाऱ्या प्रत्येकासाठी अभिमानाचा आजचा हा दिवस आहे आणि आजचा हा कार्यक्रम आहे एकट्या मुंबई किंवा सभोवतालच्या महापालिकांवर विकास कामांचा बोजा टाकणं योग्य नाही हे ओळखून एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली एम एम आर डीची स्थापना करण्याच्या हालचाली सुरू झाल्या आणि एकोणीसशे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी एम एम आर डी अस्तित्वात आली आणि म्हणून मुंबई लगतच्या शहरांना चांगल्या दर्जाच्या सेवा मिळाल्या पाहिजे यासाठीच एम एम आर डीची स्थापना करण्यात आली आणि आज जवळपास मगाशी सांगितलं साडेसहा हजार स्क्वेअर किलोमीटरच्या परिसरामध्ये एम एम आर डी विकास प्रकल्प राबवती आहे ही खरं म्हणजे मोठी बाब आहे साडेतीन कोटी लोकांच्या जीवनात आणि त्यांच्या जीवनशैलीमध्ये त्यांच्या राहणीमानामध्ये सकारात्मक बदल घडवणार हे देशातलं एकमेव प्राधिकरण आहे असं मी म्हणेन एम एम आर डी निवळ सरकारी यंत्रणा किंवा संस्था नाही ढाचा सरकारी असला तरी महाराष्ट्राचंच नाही तर ते आता देशाचं ऊर्जा केंद्र बनतंय ही देखील आपल्यासाठी अभिमानाची बाब आहे खरं म्हणजे आता मॉडर्न आणि इनोव्हेटिव्ह संकल्पना राबवून एम एम आर डी ए महामुंबईत वर्ल्ड क्लास सुविधा देण्याचा प्रयत्न करते आहे या क्षेत्राला जागतिक केंद्र बनवण्यात ज्या अधिकारी कर्मचारी आणि स्टेक होल्डर्सनी गेल्या पन्नास वर्षात मोलाची भूमिका बजावली त्यांना देखील धन्यवाद द्यायला दे पाहिजे त्यांचंही अभिनंदन केलं पाहिजे आणि म्हणून तुमच्या या योगदानामुळे केवळ महामुंबईची स्काय लाईनच बदलली नाही तर लाखो लोकांच्या जीवनमानाचा दर्जा देखील उंचावला गेलेला आहे आणि आपण गेल्या पन्नास वर्षात प्रचंड मोठं काम केलं आता महामुंबईला खऱ्या अर्थाने जागतिक आर्थिक केंद्र करायचं आहे आदरणीय प्रधानमंत्री महोदय यांचं विकसित भारताचं चा स्वप्न साकार करण्यात आपल्या महाराष्ट्राचा सियाचा वाटा असणार आहे आणि यात सर्वाधिक योगदान एम एम आर असणार आहे हे देखील आपल्यासाठी कारण एम एम आर डी एकडे तेवढी टेक्निकल इंटलेक्च्युअल आणि फायनान्शियल कॅपेबिलिटी कॅपॅसिटी नक्कीच आहे आणि म्हणून सोन्यासारखी लँड बँक आणि जवळपास एक लाख कोटीपेक्षा मला वाटतं तीन लाख कोटींचं काम सुरू आहे तीन लाख कोटीपेक्षा जास्तीचे प्रकल्प सुरू असलेली देशात दूसरा कुछ विकास प्राधिकरण माला वात न से एकमेवा एक दोन वी ए की असली उड़ान अभी बाकी है एम एम आर डी ए की असली उड़ान अभी बाकी है आपके इरादों को इरादों का इम्तिहान अभी बाकी है अभी तो आपने नापी है मुट्ठी भर जमीन अभी तो सारा आसमान बाकी है आठवले साहेब आज नाही आले ना रामदास आठवले साहेब पण कार्यक्रमाला एम एमआरडीचा सुवर्ण टप्पा केवळ भूतकाळातील कामगिरीचा लेखाजोखा नाही तर उज्ज्वल भविष्यासाठी एक लॉन्च पॅड देखील आणि म्हणून नवीन आंतरराष्ट्रीय विमानतळामुळे साकारनेरी मगाशी अशी जी म्हणाले तिसरी मुंबई आणि वाढवण बंदरामुळे उभी राहणारी चौथी मुंबई हे पुढील काळातील एम एम आर डी एसाठी मोठं आव्हान देखील आहे आणि मोठी संधी देखील आहे आणि म्हणून एम एम आर डी एच्या आर्थिक आराखड्याप्रमाणे खरं म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये या क्षेत्राचा जी डी पी पंचवीस लाख कोटी आणि दोन हजार सत्तेचाळीसमध्ये ऐंशी लाख कोटी पर्यंत जाण्याची चिन्ह आपण आज पाहतो आहे आणि तेवढी क्षमता या क्षेत्रामध्ये आहे आपण जसं मोदीजी म्हणतात फाय ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी आपल्याला अचीव करायची आहे आज देशाची अर्थव्यवस्था एका उंचीवर नेण्याचं काम आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी केलं इत जगभरातल्या इतर देशाची काही देशांची अर्थव्यवस्था ढगमगते असताना आपल्या देशाची अर्थव्यवस्था दहाव्या अकराव्यावरून पाचव्या क्रमांकावर आणण्याचं काम आदरणीय मोदी साहेबांनी केलं आता तिसऱ्या क्रमांकावर आणण्याचा संकल्प त्यांनी घेतला आहे आणि त्याच्यामध्ये आपलं स्वप्न आहे आपला गोल वन ट्रिलियन डॉलर परंतु नीती आयोगाची जेव्हा बैठक झाली नीती आयोगाने म्हटलं एक ट्रिलियन डॉलरचं काय म्हणताय तुमच्या फक्त मुंबई आणि एम एम आर मध्ये वन पॉईंट फाईव्ह ट्रिलियन डॉलरचं पोटेन्शियल आहे आणि म्हणून ग्रोथ सेंटरच्या माध्यमातून या संपूर्ण क्षेत्राचं चित्र बदलून टाकण्याची क्षमता आपल्या एम एम आर डी मध्ये आहे आणि म्हणून मुंबई महानगर प्रदेश हे देशाचंच नाही इथं जगाचं आर्थिक सत्ता केंद्र होऊ शकत आणि म्हणूनच मी आपल्याला सांगतो वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम सोबत करारनामा करणारी एम एम आर डी आपली ही पहिली संस्था आहे आणि म्हणून ही पहिली उपशासकीय संस्था ठरली आहे त्यामुळे एम एम आर मध्ये परकीय थेट गुंतवणूक श्री देवेंद्रजी उद्योग उद्योग मंत्री आहेत आणि आपले मुखर्जी पण त्या ठिकाणी गेलेले आहेत नक्कीच आपल्या यावेळी देखील आपण जसं पूर्वी पाच सा सात लाखाचे साडेसात लाखाचे एम ओ वी साईन केले होते दोन वर्षामध्ये आणि त्याचं एक्झिक्युशन पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के झालं ही देखील मोठी बाब आहे आणि यावेळी देखील हे सर्व रेकॉर्ड आपले देवेंद्रजी तोडतील आणि मोठ्या प्रमाणावर करार आपल्या त्याच्यामध्ये एम एम आर एचे मला वाटतं दोन लाखापेक्षा जास्तीचे करार होत आहेत ही देखील आपल्यासाठी मोठी बाब आहे आणि म्हणून या ठिकाणी मोठी स्वप्न साकार करण्याची जिद्द एम एम आर डीकडे आहे आणि म्हणून मगाशी दाखवलं आपण इस्टर्न फ्रीवे असेल अटल सेतू असेल मेट्रो आहे आणि इतरही प्रकल्प आता पॉट टॅक्सीचं पण दाखवलं मगाशी या ठिकाणी अनेक अनेक नवीन नवीन प्रकल्प एम एम आर डी ए करते आता हाउसिंग मध्ये एम एम आर डी परवडणारी घरं आम्ही ठरवलं की मुंबईमध्ये ज्या झोपडपट्ट्या आहेत जे प्रकल्प रखडलेले आहेत जे रखडलेले प्रकल्पांमुळे लोकांना त्रास होतोय मुंबईकर मुंबईच्या बाहेर फेकला गेलाय हे सगळे प्रकल्प एम एम आर डी असेल एम एस आर शी असेल सिडको असेल एम आय डी शी असेल बी एम सी असेल सगळे या संस्थांच्या माध्यमातून करायचे आणि मला आनंद आहे की एम एम आर एने पंधरा हजार पंधरा हजार रहिवाशांचा चेंबूरचा रमाबाई आंबेडकर नगरचा प्रकल्प आपण सुरू केला आणि त्या सर्व लोकांना जेव्हा भाडं द्यायला आम्ही गेलो तो चेक त्या लोकांच्या डोळ्यातून अश्रू पाहिले कारण त्यांना काही विश्वासच नव्हता पण आता एम एम आर डी ए आणि एस आर ए मिळून ते प्रकल्प करते म्हणजे सर्व क्षेत्रामध्ये एम एम आर डी आघाडीवर आहे आणि म्हणूनच आज आता मुंबईला ग्लोबल फिनटेक कॅपिटल करण्याचं मोदीजींचं जे स्वप्न आहे ते देखील आपल्याला साकार करायचं आहे आणि त्यात मोठा रोल हा एम एम आर डी एचाच असेल हे देखील मुद्दाम या ठिकाणी मी सांगतो आणि म्हणून या आज पन्नास वर्ष या ठिकाणी झाली याचा आनंद आहे समाधान आहे आणि पुढे आणखी अशीच गती आणि वेगवान विकास आपल्या माध्यमातून होईल मग अशी जी आपण म्हणालात की अडीच वर्षापूर्वी स्पीड ब्रेकर टाकले काही लोकांनी आपल्या इगोमुळे काही कामं बंद पाडली तर मी एवढंच सांगतो घमंड बताती है कितना पैसा है बयस है ज्ञान कैसा आहे बोली बताती है इन्सान कैसा आहे आणि म्हणून विकास विरोधी महाआघाडीने इथल्या प्रकल्पांमध्ये स्पीड ब्रेकर टाकला आणि तो महायुतीने उचलून फेकून दिला आणि तुम्ही सगळ्यांनी प्रकल्प पुढे नेले आणि म्हणून तुम्हाला मी खूप खूप मनापासून धन्यवाद देतो मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो आणि खऱ्या अर्थाने तुमच्याबद्दल बोलावं तेवढं कमीच आहे एवढं काम आपलं आहे तर उत्सव विकासाचा हे जे काही तुमचं घोष वाक्य आहे हे बरंच काही सांगून जात आहे उत्सव विकासाचा करायला तेवढे विकास, ते विकास। आयुष्यामध्ये बदल घडला पाहिजे चांगले दिवस आले पाहिजे हेच आपलं स्वप्न आहे आता मी डी सी एम आहे आता डेडिकेटेड टू कॉमन मॅन त्यामुळे शेवटी सर्वसामान्य माणसाची नाळ जी आहे ही आपली तुटता कामाने ते आपले आपण जमिनीवरचे लोक आहोत आणि लोकांना सेवा देणारे सुविधा देणारे लोक आहोत त्यामुळे आता देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली देखील अडीच वर्षात जो वेगवान विकास झाला तशाच प्रकारचा वेगवान विकास पुढे होईल आणि हे राज्य आपलं नंबर एक आहे त्याहीपेक्षा आणखी आपल्या राज्याचं महत्त्व वाढेल कारण आपल्याला केंद्राची देखील मदत होती आहे आणि म्हणून मी मगाशी मुदगलजींना बोललो काय काय आपलं काय कर्मचारी अधिकाऱ्यांच्या बाबतीमध्ये काही प्रश्न असतील जसं आम्ही तुमच्याकडून अपेक्षा करतो तसं तुमचेही प्रश्न आम्ही सोडवले पाहिजे आणि आपल्यालाही कुठेही अडचण असता कामाने हे देखील मी विचारलं त्यांना त्यामुळे एम एम आर डी एचा अध्यक्ष म्हणून माझी जबाबदारी जास्त आहे काळजी करू नका तुमच्या कुठल्याही अडचणी शिल्लक राहणार नाहीत असा शब्दही मी आज या ठिकाणी देतो <प्थाँगा> एम एच्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांसाठी पेन्शन स्कीम आपण यापूर्वी केली होती त्याचाही फायदा आपल्याला होतोय तसेच नवीन हेल्थ इन्शुरन्स स्कीम जी आहे ती देखील आपण लवकरात लवकर करूया त्याचाही फायदा या ठिकाणी होईल आणि लोकांना जास्तीत जास्त सुविधा मिळाल्या पाहिजे पंचवीसपेक्षा जास्त प्रकारच्या परवानग्या आता ऑफलाईन करतो आपण ऑनलाईन मिळाल्या पाहिजे त्याचं कम्प्युटरायझेशन झालं पाहिजे त्याच्यामध्ये ट्रान्सपरन्सी आली पाहिजे यासाठी इज ऑफ डुईंग बिझनेस सेंटर देखील आपण सुरू करतो आहे आणि त्यामुळे देखील लोकांना फायदा होईल आणि खऱ्या अर्थाने एम एम आर डी ए पन्नास वर्ष हा मोठा काळ आहे आणि म्हणून हा उत्सव विकासाचा असाच आपण पुढे न्या आणि सेंच्युरी देखील आपण साजरी करा अशा शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र ला विकासाचं माहेरघर ही संयुक्तिक उपमा आपण दिली मला खात्री आहे उपस्थित सर्वांची मान अभिमानाने जरा जास्तच उंचावली असेल तर आजच्या या